कारण सुट्टी म्हणजे या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला महत्वाचा करा जे जे सुट्टी ताट होत असते त्याच पुढे काम होत असत कारण सुट्टीला आता आपण बघितलं बराच वेळ खाली गेला त्यामुळे होत्याच नव्हतं झालं बऱ्याच जणांनी अंदाज बांधले होते परंतु त्या अंदाजाला हॅलो गेला चंद्रकांत चंद्रकांतजी गोकाटे आपल्याला संजय शेठ बोलवत आहेत विनंती आपण स्टेजवरती चंद्रकांत चंद्रकांतजी गोकाटे निवेदक चंद्रकांतजी गोकाटे <laughs> <laughs> कारण सुट्टी म्हणजे या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला महत्वाचा करा जे जे सुट्टी ताट होत असते त्याच पुढं काम होत असत कारण सुट्टीला आता आपण बघितलं बराच वेळ खाली गेला त्यामुळे होत्याच नव्हतं झालं बऱ्याच जणांनी अंदाज बांधले होते परंतु त्या अंदाजाला हॅलो गेला चंद्रकांत चंद्रकांतजी गोकाटे आपल्याला संजय शेठ बोलवत आहेत विनंती आपण स्टेजवरती यायचं आहे सन्माननीय चंद्रकांतजी गोकाटे निवेदक चंद्रकांतजी गोकाटे